दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
सरकार हे गेंड्याच्या कातडीचं होऊन या ठिकाणी झोपेचं सोंग घेत आहे. मी राज्य सरकारला आव्हान करतोय की त्यांनी या आंदोलनाची दखल घ्यावी. मनोज जरांगेंची तब्येत जर खालावत गेली तर रस्त्यावरती संघर्ष झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे जो काही गायकवाड आयोग आहे, मागासलेपणाचा जो दर्जा दिलेला आहे, आर्थिकदृष्ट्या जो मागासलेपणाचा दर्जा आहे आणि मराठा समाजाला जे पत्रिका दिलेली आहे, ब्राह्मणवाद्यांनी जी पत्रिका दिलेली आहे त्याच्यामध्ये त्यांचा उल्लेख हा शूद्र आहे. त्याच्यामुळं शूद्र हे सामाजिक बहिष्काराचं प्रतीक आहे. त्यामुळे या समूहाला सामाजिक न्याय देणं खूप गरजेचं आहे, असं सुद्धा आमचं या माध्यमातून मागणी आहे. लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी आणि हा प्रश्न आता जास्त दिवस रेंगाळत ठेवू नये. उलट मी या सरकारला आव्हान करतोय की येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही मराठा आंदोलनाच्या बळावर ओबीसीला खुश करून राजकीय पोळी भाजताय का, असा सुद्धा आमचा या ठिकाणी प्रश्न आहे. आज गृहमंत्री अमित शाह मुंबईमध्ये आहेत, त्यांनी असणाऱ्या या आंदोलनाच्या संदर्भात प्रतिक्रिया दिली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आंदोलकांची भेट घेऊन तात्काळ या ठिकाणी या प्रश्नाला न्याय दिला पाहिजे, ही असणारी आमची भावना आहे आणि ऑल इंडिया पॅन्थर सेना या आंदोलनाला पाठिंबा देत आहे.
एकंदरीत पॅन्थर
तर या आंदोलनाच्या ठामपणे पाठीशी उभा आहे. मुख्यमंत्र्यांनी जास्त वेळ आमचा असणारा या ठिकाणी संयमाची परिसीमा हे होईल त्याची वाट बघू नये, तातडीने त्यांनी असणारं न्याय द्यावा अशी अपेक्षा आहे.
मुंबईमध्ये काल बऱ्याचशा ठिकाणी हॉटेल बंद होत्या, लोकांचे खायप्यायचे जेवणाचे त्याचे वांदे झाले आंदोलकांचे, त्यात पुन्हा BMCचे टॉयलेट बाथरूम पण बंद होते.
जुलमी राजवट आहे आणि या जुलमी राजवटीने त्या ठिकाणी या खाऊ गल्ली असतील, पाणी असेल, हे भेटणार नाही अशा पद्धतीची एक मायक्रो प्लॅनिंग BMCच्या मार्फत केलेली. याच्यामध्ये BMC सामील आहे, याच्यामध्ये राज्य सरकार सहभागी आणि मराठा समाजाला वेदना द्यायच्या, भयभीत करायचं, पोलीस रॅपिड ॲक्शन फोर्स दाखवायची आणि या ठिकाणी कोंडमारा करायचा, एक प्रकारे जालियनवाला बाग सारखी परिस्थिती या सरकारने मराठा समाजापुढे करून ठेवलेली आहे. मी याला त्या काळचा गोळीबारचा जालियनवाला बाग मानणार नाही, पण आधुनिक कोंडमारीचा हा जालियनवाला बाग या व्यवस्थेने निर्माण केला आहे. कारण की मराठा आंदोलक कंटाळून बाहेर गेले पाहिजे आणि मग येताले जे आंदोलक मनोज जरांगे आहेत यांच्यावरती पोलिसांना अटॅक करता आला पाहिजे, अशा पद्धतीची रणनीती मुख्यमंत्र्यांनी आखलेली आहे. मुख्यमंत्र्याला मी आवाहन करतोय की तुमच्या बाईटमधून OBC संदर्भातला जो काही तुम्ही पुळका दाखवताय तो दाखवणं दुर्दैवी आहे. OBC आणि मराठा हा वादच नाही आहे. मुख्यमंत्रीच त्यांच्या भूमिकेतून OBC आणि मराठा वाद लावतात. त्यांनी OBCवर जास्त न बोलता या समूहाला सगळे सोयरेच्या माध्यमातून त्या ठिकाणी कुणबी समाजाचं जे काही आरक्षण आहे ते देण्यात यावं, ही सुद्धा आमची या ठिकाणी.